प्रेस ब्रीफिंगचे वेळी आम्ही आपल्याला सांगितले होते की एक ड्रगची एन डी पी एसची कॉन्ट्रामॅन जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये एन डी पी एसचे ऑफेन्स रजिस्टर करण्यात आला होता अंदाजन आ, एक किलो साडेसातशे ग्राम वर्थ साडेतीन कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती ते जे तीन आरोपी आ, अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्धपातळीवर सुरू होती त्या तपासाच्या अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात दोन गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते दोन गोडाऊनला अंदाजन पचपन्न किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली याचे पुढे आणखी युद्धपातळीवर तपास करण्यात आ आला आणि वेगवेगळे पथक वेगवेगळे ठिकाणी करत होते आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुम एम आय डी सी येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होत हो होत होता असे प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आत्तापर्यंत साडेपाचशे किलोचे वर एम डी जप्त करण्यात आलेली आहे एकंदरीत आत्तापर्यंत सहाशे किलोपेक्षा जास्ती एम डी रिकवर करण्यात आलेली आहे त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू अकराशे कोटी इलेवन हंड्रेड करोड चे सुमारास ही रिकव्हरी आतापर्यंतची आहे पंचनामाची काम सुरू आहे जे संबंधित काही इन्वॉल्व लोक आहेत त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे आले आमचे पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्री करण्यात आलेली आहे पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे कारखाना एका साबले नावाचे व्यक्तीचे आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे सुरू या प्रकरणात इंटरनॅशनल काही फॉरेन नॅशनल किंवा पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन जे बाहेर सेटल आहे त्यांचे असण्याची शक्यता नकारता येत नाही ती आत्ता आम्ही सांगितले ही सगळी गोष्टी आज सकाळीपासून समोर आलेली आहे तपास सुरू आहे आपले वेगवेगळे लोकांचे फोन येत होता म्हणून आपण सगळे आले म्हणून आम्ही आपल्याला प्रिलिमनरी माहिती जे देणे शक्य होता ते देण्यात आलेली आहे आपल्याला काल पण आम्ही सांगितले होते जसे जसे अपडेट राहील यामध्ये अपडेट आपल्याला देण्यात येतील अत्यंत गांभीर्याने आणि अत्यंत वॉर फुटिंगवर पुणे शहर पोलीस दल या प्रकरणाची तपास करत आहे आवश्यक तोप्रमाणे सेंट्रल एजन्सीजची पण मदत जे राज्याचे बाहेरचे जे ऑपरेशन आहे त्यामध्ये त्यांचे घेण्यात येत आहे सध्या आतापर्यंत तीन लोक काल जे अरेस्ट झाले होते तेच अरेस्ट आहे काही लोक डिटेन करण्यात आलेली आहे त्यांचे अटकबद्दलची आपल्याला माहिती नंतर कळवण्यात येते ही आपल्याला आम्ही सांगितले होते काल पण की जरी रिकव्हरी साडेतीन कोटीचे सुमारासची असतील तर आम्ही अपवर्ड आणि डाऊनवर्ड लिंकेजेस पुनपर्यंत उघडून काढणार हे आम्ही आपल्याला काल पण सांगितले होते अपवर्ड लिंकेज जिथे फॅक्टरी पर्यंत होता ते आम्ही पोहोचलेले आहे आता आणखी कुठे कुठे हे माल सप्लाय झाली किंवा जे आरोपी याचे मुख्य किंगपिन आहे आणखी कुठे लॅब्स किंवा फॅक्टरीज आहे का सर्व दिशेने तपास सुरू आहे आणि खालचेपर्यंत जे आ, कंज्युमर्स पेडलर्स पर्यंत जे हे सप्लाय होत होता पूर्ण रॅकेट या प्रकरणात उघडण्याचे प्रयत्न पुणे शहर पोलीस दल करत आहे आता अशा प्रकारचे काही क्वालिफ क्लासिफिकेशन होत नाही परंतु आमची माहितीप्रमाणे ते होत नाही तरी पण आता एक्झॅक्टली काय आहे त्याचे पूर्ण फॉरेन्सिक एक्झामिनेशन नंतर कडे ती कधीपासून प्रत्येक सुरू होता त्याबद्दल सध्या सांगता येत नाही त्या दृष्टिकोनातून तपास सुरू होतो कुठल्या केमिकल एक्सपर्टचा हो बरोबर आहे काही केमिकल एक्सपर्टचे रोल समोर आलेले आहेत ते आमचे ताब्यात आहे ते दुसऱ्या शहरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे विचारपूस सुरू आहे सध्या मी सांगितले दोन जण ताब्यात आहेत ते आमचेकडे जे गुन्हा दाखल आहे त्याच गुन्ह्यामध्ये हे रनिंग पंचनामा आहे ते सगळे आमचे जे काल दाखल असलेले जे गुन्हा होता त्याच मध्ये सगळे आरोपी आणि सगळे मुद्देमाल त्याच प्रकरणाचे आहे मी सगळे आपल्याला नाव नंतर आपल्याला नक्कीच कळू आता ज्यावेळी अरेस्टची प्रक्रिया होईल त्यावेळी आपल्याला वेळोवेळी नाव कळविण्यात येईल परंतु एकंदरीत ड्रग फ्री पुणे हे पुन्हा शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे विषय आहे जे काही अशा प्रकारचे अवैध कारोबारमध्ये ज्यावेळी एक सोशल फॅब्रिकवर विपरीत परिणाम होतो आणि यूथ वर ज्याचे विपरीत परिणाम होतो हे प्रायोरिटीनी पुणे पोलीस तपास करतील आणि अशा प्रकारचे अवैध गोष्टीवर पूर्णपणे आला बसेल यासाठी आमची प्रयत्न चालू राहतील सांगू ना तर सगळे आजच घेणार तर पुढे उद्या काय शहरांमध्ये सध्या छापेमारी करत आहे भरपूर शहरात आहे आता सध्या जिथे सांगितले त्याचे पेक्षा जास्ती ऑपरेशनल दृष्टिकोनातून सांगता येत नाही भरपूर ठिकाणी आमची इंटरोगेशन आणि इंटरोगेशन नंतर जे उद्भवलेली गोष्टी आहे आणि टेक्निकल इनपुट्स आणि सीसीटीव्ही कॅमेराज मोठ्या प्रमाणात पडताळणी करण्याची कारवाई शहरात वेगवेगळ्या भागात सुरू आहे आणि राज्यात पण आणि देशाचे पण इतर ठिकाणी कारवाई आमची सुरू आहे अशा प्रकार मी मी आपल्याला एक्झॅक्टली कुठे कुठे काय आहे ते आपल्याला नंतर सांगू कोणत्याही प्रकारची पॉलिटिकल काल सांगितले होते ना मी त्यांच्यावर मर्डरचे गुन्हा आहे क्रिमिनल ऑन कुरकुम मध्ये कुरकुम एमआयडीसी मध्ये ते फॅक्टरी आहे ते फार्मेस्युटिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे तिथे हे बाकी काही प्रोडक्ट तिथे बनवत होता परंतु सोबत एम डी पण तिथे साठा साठा ती सगळी ती सगळी आम्ही एफ डी एफडीए चे अधिकारीला पण तिथे बोलावलेले आहे ते पोहोचल्यानंतर सगळे जी एक्झॅक्टली त्यांचे लायसन्सचे काय होतात ते सगळे बघू शकते अंदाजन सध्याची मार्केट uh, व्हॅल्यू प्रमाणे अकराशे कोटीचे वरचे हे पूर्ण सीझर आतापर्यंतची आहे इलेव्हन हंड्रेड करोड कुलकुमची आपण हुकूमची पकडल्यानंतर मी रिपीट करतो साडेतीन कोटीचे सुमारास माल जे एक किलो साडेसातशे ग्रामचे सुमारास माल काल रिकवर करण्यात आली होती ज्याच्याबद्दल आम्ही काल आपल्याला सांगितले होते पचपन किलो काल संध्याकाळी विश्रांतवाडी परिसरात जप्त करण्यात आली होती आणि आज अंदाजन पाचशेचे साडेपाचशे किलोचे सुमारास माल कुरकुम एम आय डी वरून जप्त रिकवर करण्यात आलेली आहे जप्तीची प्रक्रिया सुरू आहे एकंदरीत एकंदरीत सहाशे कोट के जीपेक्षा जास्ती माल आतापर्यंत रिकवर्ड आहे वेग आणि पंचनामाची कारवाई सध्या सुरू आहे किती आगे। विकले म्हणजे आपल्याला नंतर सांगण्यात येईल ते तपासाचे विषय आहे त्याबद्दल नक्कीच आपल्याला डिटेल्स सांगण्यात येतील वी विल टेल यू अबाउट दोज डिटेल्स ऍट अ सबसिक्वेंट स्टेज ऍट प्रेझेंट इट इज नॉट पॉसिबल फॉर असू डिस्क्लोज एनिथिंग मोर दॅन व्हॉट वी हॅव्ह डिस्क्लोज मी वर्क करत आहे त्यावर शक्यता नकारता येत नाही त्यादृष्टीकोनातून तपास सुरू आहे आणि अशा इतके आ, मोठी रिकव्हरी म्हणजे जे यश पुण्या पोलिसला मिळालेले आहे त्यामध्ये जे क्राईम ब्रांचचे पथक जे है जॉइंट सी पी मार्गदर्शन खाली शैलेष बलकवड़े साहब अमोल झेंडे साहब ए सी क्राइम आनी पूर्ण पथक अत्यंत मेहनती ने प्रयत्न करता है आगवेगे भाग प्री पोजिशन हो क्विक एक्शन आम्चन शुरू है